आज दिनांक 24 फेब्रुवारी, वार सोमवार. कालचा रविवारचा दिवस अत्यंत सुंदर पद्धतीने आरामाचा, आनंदाचा, करमणुकीचा आणि थोड्याफार अभ्यासाचा झाल्यानंतर आठवड्याचा सुरुवातीचा हा दिवस, वार सोमवार, सुंदर पद्धतीने ही मुलं अभ्यासात बसलेली आहेत. आम्हीही त्यांच्यासोबत आहोत. मुलांनी छान मेहनत घेतली आहे. आज अभ्यासाला बसण्यापूर्वी मुलांनी काल अर्धवट राहिलेला छावा चित्रपट पुन्हा पाहिला. यापैकी बऱ्याच जणांनी, चंद्र तू थिएटरला आला होतास का छावा पाहायला? Very good. यापैकी बऱ्याच जणांनी तो चित्रपट थिएटरवरती सुद्धा पाहिला होता. या ठिकाणी ही मुलं सगळी अभ्यासाला बसून आहेत. यांना अभ्यासातून सध्या लीव करणं आहे या सगळ्या छोट्या मुलांना. तत्पूर्वी रेकॉर्ड्स आम्ही तपासलेत मुलाचे. वर्ग नववी, नवीन वर्ग दहावी, बरोबर? तुम्ही केमिस्ट्री विषयाचा सर शिकवत असलेला molar concept, molecular formula and molecular mass वगैरे सगळं काही करत आहात? केलं रिव्हिजन सगळं? बायोचा स्टँडर्ड नाईनचा टॉपिक चालू असलेला रिवाईज करत आहात? झाला सुंदर पद्धतीने. आणखी काय वाढीव अभ्यास? मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स स्टँडर्ड टेन्थचं करत आहात का नाईनचं करत आहात? टेन्थचं केलं सर्वांनी? Very good. त्यानंतर या ठिकाणी हा वर्ग सहावीचा ग्रुप आहे. या सहावीच्या ग्रुपची माझी चर्चा झाली. हां बेटा, सायन्सचा कुठला टॉपिक केला तुम्ही? Work and energy. Okay, समजून घेऊन केला आहे? काय केलं आहे?
प्रश्न उत्तर पाठ केले.
पाठ केले. समजलेत का तुम्हाला? हां, कन्सेप्टसुद्धा समजल्यात नक्की. अन्य विषयाचा काही अभ्यास?
मराठीचे बहुमोल जीवनचे एक क्वेश्चन आन्सर दिले.
बहुमोल जीवन, हं, सुंदर आहे टॉपिक. वाचलात कथा, टॉपिक समजलाय नक्की? तुला पण ओमकार चांगल्या पद्धतीने. हां बोला.
मॅथचा क्वालिलेटरचे सरनं ते दिले होते.
मॅथचा कोणता?
मॅथचा एक टॉपिक होता क्वालिलेटर.
क्वाली नाही रे, क्वाड्रिलॅटरल. कोणता? क्वाड्रिलॅटरल हा टॉपिक.
त्याच्यामधलं सरांनी आम्हाला MNPOचा एक गणित दिलं होतं.
ओके, एखादा क्वाड्रिलॅटरल दिला होता, ते सोडवलं तुम्ही? सोडवलेत का बाकीचे सगळे काही? हां, okay, did you got that? आणि ही बाकीची या ठिकाणची मुलं वर्ग पाचवीची, त्यानंतरची सर्व लोअर स्टँडर्ड. पाचवी, राणी दिदी, काय काय अभ्यास केला तुम्ही सांगा बेटा, सांगा. डेलिव्हर कंप्लीट केला? भावनिक जग, परिसर अभ्यास. It is from environmental science. Next one, बोला पांचाळ.
सर, डेलिव्हर केल्या, वन टेबल पाठ केल्या.
केला, डेलिव्हर पूर्ण केला, एक टेबल पाठ केला. आणखी?
स्क्वेअर क्यूब पाठ केला.
शाबाश.
भावनिक जग.
शाबाश.
टीचरनं.
तू केला का बेटा भाऊ? ओके. तुझं का अनन्या, यांच्यासोबतचा अभ्यास आहे का वेगळा आहे? सोबतचाच आहे. केला नक्की. दत्ता कुरे, हां, तुम्ही फार समाधान बसत जाऊ नका, अभ्यास करत जा जरा. हं? आणि ही लहान मुलं आहेत. चला, लहान मुलांना झोपण्यासाठीची परवानगी बेटा. चला, स्टँडर्ड एट्थपर्यंतची मुलं तुम्ही झोपणार आहात. त्या ठिकाणी प्रथमेश बसलाय. प्रथमेश, केलाय का अभ्यास? ओके. साक्षी कुठे आहे?
ओके साक्षी, अभ्यास केलाय ठरवून तुम्ही? Okay, you are entering the standard ninth now. Okay, बाकी ही सर्व जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना वैयक्तिक स्वतंत्र अशी विचारणा झाली आहे. नियमित पद्धतीने सातत्याने अभ्यास करत आहेत. उद्या पहाटे या सर्व मुलांना गुड नाईट बेटा. पहाटे या मुलांना 5:30च्या पूर्वी उठावंच लागणार आहे, त्यामुळं झोपण्यासाठी परवानगी देणं आवश्यक आहे. तुम्ही स्टँडर्ड नाईन्थ मोठ्या दादांसोबत बसता, दहावीच्यांसोबत थोडा वेळ? नक्की त्यांना कुठलंही डिस्टर्बन्स करणार नाही ना? 100%? Good, very good, great. चला, तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा. कुठलीच मस्ती किंवा काही खोडसरपणा करायचं नाही अजिबात. हां, नक्की? चलो, 11:30 वाजेपर्यंत बसा. चला, जा. चला बेटा, बाकीच्या सगळ्या लहान बेबीला good night.
Good night sir.
Good night.